हास्याचा धमाका यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आपण पाहूया मजेशीर jokes. मन्या, माझ्याकडे एक जॉब आहे, साठ हजार रुपये पगार आहे, करणार का? चिंगी, हो करणार की. काय जॉब आहे? मन्या, समुद्रात वायपर मारायचा. चिंगी, माझ्याकडे पण एक जॉब आहे, ऐंशी हजार पगार आहे, करणार का? मन्या, हो करणार की. कोणता जॉब आहे? चिंगी, विजेच्या तारेवर कपडे वाळत घालायचे. एकशे आठ मण्याची माळ जपताना मन भटकत राहतं आणि नोटाचं बंडल मोजताना मन एकाग्र राहतं. विचार करा, नेमकी अडचण कुठे आहे? मनी की मनी, एकाग्रता महत्त्वाची. अक्षय तृतीयेपासून पावसानं जवळजवळ सगळे सण बघितले. म्हणून सहज पावसाला म्हटलं, आता दिवाळीसोबत संक्रांत पण करूनच जा ना. तर तो विचारित होता, होळी कधी आहे? मम्मी, किचनमधून एक छोटी प्लेट घेऊन ये. मन्या, मम्मी प्लेट कुठे दिसत नाही. मम्मी, गॅस दिसला का? मन्या, हो गॅस आहे की. मम्मी, मग तो चालू कर आणि तुझ्या हातात जी मोबाईल आहे त्याला आग लाव, मग दिसेल. पत्नी रागाने, तुम्हाला माझ्याशी लग्न केल्याचं काहीच दुःख नाही का? नवरा शांतपणे, दुःख तर आहे, पण डॉक्टरांनी जुनी जखम कुरवाळू नका असं सांगितलंय. डॉक्टर, तुला झोप का लागत नाही रे? पेशंट, डॉक्टर झोप येते, पण मोबाईल म्हणतो आखरी बार बघ. बायको स्वयंपाक करत, अहो ऐका ना, आज काय खायचं? नवरा फोनवरून, काही चालेल, पण चविष्ट असावं. कठोर नजरेनं, मग बाहेरून मागवा, माझ्या हातात चव नाही, पण ताप आहे. कोंबड्याच्या फार्ममध्ये एकदा तपासणीसाठी इन्स्पेक्टर गेला. इन्स्पेक्टर, तू कोंबड्यांना काय खाऊ घालता? पहिला मालक, बाजरी. इन्स्पेक्टर, निकृष्ट अन्न, याला अटक करा. दुसरा मालक, तांदूळ. इन्स्पेक्टर, चुकीचे अन्न, यालाही अटक करा. आत्ता पप्पूची वेळ आली. पप्पू भीत भीत म्हणाला, आम्ही तर कोंबड्यांना पाच पाच रुपये देऊन सांगतो की तुमच्या मनाला येईल ते घेऊन खा. बायको, मी रागात बोलते तेव्हा तुम्हाला काही वाटत नाही का हो? नवरा, वाटतं ना, वायफाय सिग्नल कमी झालेत असं वाटतं. बायको रागाने. नवरा, नेटवर्क इरर इरर, बोलणं बंद.
नवरा आणि बायको या दोघांची काय मस्त व्याख्या केली आहे. आठवून आठवून भांडते ती बायको असते आणि विसरल्यामुळे बोलणी खातो तो नवरा असतो. देवा, तू माझी जी परीक्षा घेत आहेस त्याचा मी ना फॉर्म भरला होता ना परीक्षेची फी भरली होती. स्टेटस ठेवणं पण अवघड झालंय. ठेवतो एकासाठी, पाहतो दुसराच, खुश तिसराच, रुसतो चौथा आणि मधीच सेंड मी पाचवाच. बिल्डिंगमध्ये बुरा ना मानो होली है म्हणून शेजारच्या मुलाने माझ्यावर रंग फेकला होता. मग मी पण बुरा न मानो दिवाली है म्हणून त्याच्यावर बॉम्ब टाकला. आता त्याचे आई पप्पा पूर्ण बिल्डिंगमध्ये घरभर शोधत असतील मला. तुला कोणतं खातं हवं? सासूबाई नव्या सुनेला. या घरात मी गृहमंत्री आहे, अर्थमंत्रालयही मीच सांभाळते. तुझे सासरे परराष्ट्र तर तुझा नवरा अन्न पुरवठा मंत्री आहे. तुझी नणंद नियोजन मंत्रालय सांभाळते. तुला कोणतं खातं हवं? सुनबाई, मी विरोधी पक्षात बसते आणि बघते तुमचं सरकार कसं चालतं ते. रडल्याने मन मोकळं होवो ना होवो, नाक मात्र नक्की मोकळं होतं. पहिले आई बाहेर फिरायला जाऊन देत नव्हती आणि आत्ता बायको विच बायकोला विचारलं तर ती झाडू घेऊन उभी राहते. कोणाची नजर लागली आहे या जिंदगीला? इकडे आपण एकमेकांना मेसेज करत बसलो आहोत आणि तिकडे पुण्यात मोती साबण सुकवून पिशवीत भरून परत प्लास्टिक माळ्यावर ठेवून पण दिल्यात. बोल रहा है, जितने पैसे आप बैंक में रखे हो उतने पैसे तो जेब में भी, भी रख सकते हो. आजकाल अलीबाबा गुहेचा पासवर्ड रोजच विसरतो, पण आत्ता त्याने नामी युक्ती काढली. तो दरवाजाजवळ जाऊन जोरात ओरडतो, दया दरवाजा तोड दो, आणि दरवाजा भीतीने आपोआप उघडतो. आज कपाट आवरताना एक विचार मनात आला. जर बायकोची प्रत्येक साडी एकमेकीला शिवली तर अख्खी बुर्ज खलिफा झाकता येईल.
हवेची पण गंमत असते. चाकातून गेली की चाक पळत नाही, डोक्यात गेली की चांगलं वाईट कळत नाही आणि श्वासोच्छ्वास सोडून गेला की घरात कोणी ठेवत नाही. नवरा, शांते कुठे चालली तू? शांताबाई, दिसत नाही का, आंघोळीला जात आहे ते. नवरा, बापरे, मोबाईल घेऊन? बायको, मग बादली भरेपर्यंत काय करू? नवरा, गुढीवर तांब्या उलटा का ठेवतात? बायको, तुम्ही एवढे इंजिनियर आहात ना, मग सरळ ठेवून दाखवा. एकदा एका शाळेमध्ये गणिताचे मास्तर आणि इतिहासाचे मास्तर यांचे काही कारणामुळे भांडण होते. इतिहासाचे मास्तर म्हणतात, मी तुझ्या अंगावर औरंगजेबाचे सैन्य सोडीन. तर गणिताचे मास्तर म्हणतात की मी तुला आणि तुझ्या औरंगजेबाच्या सैन्याला कंसामध्ये टाकून शून्याने गुणाकार करेन. तर मंडळी, तुम्हाला माझे jokes कस आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.